एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता, एक तरुणी होती. दोघं जण लहानपणापासून मित्र मैत्रीण होते. आता एकाच कॉलनीमध्ये लहानाचे मोठे झाले, शाळेमध्येही सोबत, कॉलनीमध्येही सोबत आणि मग यांच्यामध्ये घट्ट मैत्री झाली. आता मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि प्रेमात रूपांतर झाल्यानंतर या दोघा जणांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण मात्र या ठिकाणी दोघांचाही धर्म हा वेगळा होता आणि याच त्यांच्या वेगळ्या धर्म असल्यामुळं घरच्यांकडून यांच्या प्रेमाला विरोधसुद्धा होत होता. आता लहानपणी या जेव्हा यांची मैत्री झाली होती तेव्हा यांना जातपात धर्म काही समजत नव्हता, तरीसुद्धा दोघांमध्ये मैत्री आणि मैत्रीमध्ये प्रेम आणि प्रेमामध्ये आता यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. घरच्यांनी जोरदार विरोध केला तरीसुद्धा हा विरोध झुगारून त्यांनी पळून जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेतला. पळून जाऊन लग्न केलं, दुसऱ्या ठिकाणी राहू लागले. पण मात्र मुलाच्या घरच्यांनी हे लग्न मान्य केलं आणि त्या मुलाला आणि त्या मुलीला दोघा जणांनाही घरी येण्यासाठी सांगितलं. आता तो मुलगा लग्न करून घरी आला. त्याची घरचे त्या मुलाला आणि त्या सुनेला सांभाळू लागले. बघता बघता एक महिना उलटला आणि एकच महिन्यानंतर घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच छत्रपती Sambhajinagar शहरातील इंदिरानगरमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक तरुण आहे आणि त्याचं नाव आहे अमित. अमित नावाचा तरुण या ठिकाणी राहत होता. तर याच ठिकाणी राहणारी विद्या नावाची एक तरुणी आहे आणि ती सुद्धा या ठिकाणी राहत होती. आता या ठिकाणी राहत असताना दोघेही लहानाचे मोठे झाले. बालपणीचे लहानपणीचे दोघंजण मित्र मैत्रीण होते आणि याच नात्यामध्ये त्यांना आता एक त्या प्रेम निर्माण झालं होतं. मैत्रीचं नातं प्रेमामध्ये बदललेलं होतं. मोठं झाल्यानंतर या दोघांनी एकमेकांसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण मात्र इथं जात आणि धर्म हा आडवा आला. दोघांचाही धर्म वेगळा असल्यामुळं त्यांच्या घरच्यांकडून या त्यांच्या प्रेमाला मोठा विरोध होऊ लागला. पण मात्र प्रेमापुढं त्यांनी हा विरोध झुगारला आणि दोघंजणं पळून गेले. पळून गेले आणि पळून जाऊन एका ठिकाणी जाऊन लग्न केलं आणि लग्न केल्यानंतर ते तिकडंच राहू लागले. पण मात्र जेव्हा घरच्यांसोबत बोलणं झालं तेव्हा मात्र अमितच्या घरच्यांनी हे सगळं काही मान्य केलं आणि तरुणाला घरी बोलवलं. 2 मे रोजी तो तरुण आणि ती तरुणी अमित आणि विद्या दोघंजणं छत्रपती Sambhajinagar शहरातल्या इंदिरानगर भागात आले. अमितच्या घरी राहू लागले. बघता बघता दिवसामागं दिवस जात होते. तरुणीची जी इच्छा होती प्रेमविवाह करण्याची ती पूर्ण झाली होती, तर तरुणाला सुद्धा त्याचं लहानपणीचं प्रेम मिळाल्यामुळं दोघेही अगदी सुखात होते, सुखाचा संसार चालू करत होते. पण मात्र एक दिवस तारीख आली 14 जुलै 2024ची आणि 14 जुलैच्या रात्री अमित हा घरामध्ये TV बघत बसलेला होता आणि ते बघता बघता मोबाईलवरती PUBG गेमसुद्धा खेळत होता. मग PUBG game खेळत असताना त्याच्या मित्रांनी त्याला बाहेर बोलवलं आणि तो गेम खेळत खेळतच घराबाहेर पडला. जसा घराबाहेर पडला तसंच तिथं विद्याचा चुलत भाऊ आणि वडील हे दोघंजणं त्या ठिकाणी हजर होते. त्या दोघांनी अमितला घराबाहेर ओढून नेलं. त्या ठिकाणी लाईट बंद केली आणि लाईट बंद करून अमितवर सपासप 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 वार केले. अमित रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळला आणि जोरजोरात आरडाओरड करू लागला. तात्काळ जवळच्या लोकांनी अमितला उचलून जवळच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं, रुग्णालयामध्ये ॲडमिट केलं आणि मग त्याच्यावर उपचार सुरू झाले. उपचार सुरू झाले आणि मग ते उपचार 12 दिवसांनी अखेर संपले आणि 25 जुलै 2024 रोजी अखेर अमितचा मृत्यू झाला आणि महाराष्ट्रातली खळबळजनक घटना उघडकीस आली. आता एका तरुणाला त्या तरुणीच्या बापानी आणि चुलत भावानी संपवलेलं होतं. पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला होता आणि पोलिसांनी जेव्हा आरोपींचा शोध घेतला तेव्हा मात्र ते फरार झालेले होते. त्यांचा शोध अजून लागलेला नव्हता. पोलिसांनी गांभीर्याने दखल घेत हे जे दोन आरोपी आहेत त्यांना पकडण्यासाठी पथकंसुद्धा तैनात करण्यात आलेली आहेत आणि पोलीस लवकरात लवकर त्यांना पकडतील, कायदेशीर कारवाई करतील असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. एकीकडं आंतरजातीय विवाहासाठी शासनाकडून मदत केली जाते. मानवता हाच एक धर्म म्हणून समानता व समतोल साधण्याचा प्रयत्न सरकारकडून होत असतो. पण मात्र तरीसुद्धा समाजामध्ये अशा घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात आणि यावर काही वर्षांपूर्वी एक चित्रपटसुद्धा आला होता आणि तो चित्रपट सैराट होता आणि त्या सैराटमध्ये कशा पद्धतीनं घडलं होतं हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. तोच प्रत्यय आता छत्रपती Sambhajinagar शहरामध्ये आला आहे आणि या संपूर्ण घटनेमध्ये शहरात एकच खळबळ उडाली आहे. ज्या पद्धतीनं या ठिकाणी घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा प्रयत्न आपण करत असतो.